बिलोली तालुका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आटकळी जिल्हा परिषद गट हे ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव व जिल्हा परिषद अध्यक्ष ओबीसी महिला राखीव असल्या कारणाने आटकळी गट हे जास्त अटीतटीचे होण्याचे संकेत मिळत आहेत. त्या अनुषंगाने रामतीर्थ येथे रामकुंड व राम मंदिर या ठिकाणी नारळ फोडून बीजेपी इच्छुक उमेदवार प्रतिनिधी बालाजी कुर्णापल्ले सरपंच केरूर, आकाश कोकणे सरपंच चिटमोगरा, मारुती राहिरे आदमपूर, विठ्ठल माने सरपंच किनाळा, विश्वनाथ अब्दागिरे उपसरपंच आळंदी व लक्ष्मण पाटील देगलुरे, तिरुपती डाकोरे सरपंच हिप्परगा माळ व भाजपा युवा तालुका अध्यक्ष ब्रह्मा कांबळे व अनेक मान्यवर उपस्थित होते. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरूरकर.
येणार आहे आणि विशेषतः इथून जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील ओबीसी महिलेला आहे. त्यामुळं इथं कोणालाही उमेदवारी भेटो आणि बहुतेक तर स्थानिकाला भेटावं अशी तुमच्या माध्यमातून आमदार साहेब, चव्हाण साहेब, जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांना इथून आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये फोन जाऊन त्यांना बा- वारंवार विनंती करावं. कारण असा आम्ही चार पाचही उमेदवार असे आहोत की तुम्ही कान धरून जर सांगलात हे इथलं काम का झालं नाही म्हणून जर म्हणलात तर हे इथला कोणीही तुम्हाला उलट बोलणार नाही आणि तुमच्यामधला खेळीमेळीतला तुमच्यासोबत चहा पिणारा, जेवणारा हे सगळे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं तुम्ही एक बलाढ्य ताकद इथं भाजपची उभा करून आमच्या सर्वांच्या पाठीमागं तुम्ही एक आशीर्वाद रूपी हे ठेवताल अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीच्या संदर्भात आज आपल्या सर्कलमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार स्थानिकचा राहायला पाहिजे आणि ज्याने जेणेकरून आज इथून सुरुवात पवित्र ठिकाणी एक असं हे ठिकाण म्हणजे आता देगलूर पाटील म्हणले की एखाद्या टाइमला जर जर तिकीट भेटणार गेलं तर दुसरीकडे जायलो, त्याचाही बरोबर आहे. पहिल्यांदा आल्याबरोबर शब्द दिलेले आपल्या उमेदवाराला. तर आमचं एक मत आहे की जे काम करणार आहे तिथं कधी एखाद्या टाइमला पुढचा धंदाकडे संपत्तीवाला आला, पण आपण जनमत सर्वांच्या मनानं जर भारतीय जनता पार्टीला कौल द्यावं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही चारही उमेदवार इच्छुक उमेदवार आहोत आणि जे पक्षाने जे ठरवल आणि आम्ही प्रत्येकजण असं नाही की बाबा आम्हाला तिकीट भेटलं नाही म्हणून दुसरीकडे जायचं, असं कर आम्ही पहिलंच सांगितलेलं आहे आणि पक्षानं सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही चारही उमेदवार सर्कलमध्ये फिरवा.
अजून एक अब्दा अब्दागिरी बी आहे अजून.
हा, अब्दागिरे साहेब सुद्धा आहेत. तर आमचं सर्वांना एवढी विनंती आहे या ठिकाणी, तर भारतीय जनता पार्टीला जे कोणी इच्छुक उमेदवार आहे आणि तिकीट फायनल होईल त्या उमेदवाराला तुम्ही सर्वजण आशीर्वाद द्यावं, एवढा नम्र विनंती.
रामकुंडापासून सुरुवात करीत आहोत. याचं कारणही असं, आपला पक्ष जा देश, धर्म आणि देव याला मानणारा पक्ष आहे आणि त्या अनुषंगाने रामाचा भक्त आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी रामाचे फार मोठे भक्त आहेत आणि आपणही आज प्रचाराचा नारळ ह्या रामाच्या मंदिरापासून सुरू केलेला आहे. आणि आज आपली घोडदौड जे चालू आहे त्या घोडदौडीमध्ये कार्यकर्त्याची निवडणूक लागलेली आहे आणि त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या सर्कलमधील कार्यकर्ते बरेचसे इच्छुक आहेत. त्यामध्ये आग्रही असणारे आमचे राहिरे साहेब, आकाश कोकणे आणि मी स्वतः विठ्ठल माने आणि पूर्णापले साहेब, ह्या सर्व आम्ही आमची सर्वांची एकच इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्था नाव ज्याप्रमाणे नाव आहे नावाप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थानिक उमेदवाराला स्थान मिळावं अशी आमची सर्वांची इच्छा असल्या कारणाने आमचं सर्वानुमते असं ठरलंय की पक्ष स्थानिक उमेदवाराला कोणत्याही देव त्या उमेदवाराच्या पाठीशी आपण सगळेजण एक एकनिष्ठेने राहून त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न करू आणि पक्षाने पण याची दखल घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिकच उमेदवार देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वजण राहाल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
हॅलो हॅलो, सावकारचा फोन यायला, त्याला पहिले फोन कर म्हणतो पटकन येतो म्हणून. फोन.